आवाज द्या.
नंदिनी.
हाय कर, हाय हाय कर.
पप्पा कुठे गेले आपले?
हाय.
फ्लँकीज दे, ते खाली ठेवून फ्लँकीज दे त्याच्यात.
नंदिनी खूप जास्त अभ्यास करते मेनू कार्ड वरती, खूप वेळ झालं. आता तिला हॉटेल टाकायचंय, बघतीये काय काय मेनू टाकावं लागतं. हा.
ती घेऊया ना.
हा, तीच घे.
हे बघ, ह्याला जास्त मसाले कधी पॅक केली का माहिती.
हा, आता केले पॅक, शिव्या नाही आहेत माझ्याकडे.
हा, म्हणजे ते आजारी पडेल ना, नाजूक येते.
अहो, तुमच्या सेफ्टीची आम्हाला पण काळजी आहे, आमच्या गावात येत आहे तुम्ही.
हे गाईज, welcome back. आणि तुम्ही बघू शकता मी कुठं आली आहे आणि माझ्यासोबत आहे ऊ. आणि हे बघा आमचं छोटं बाळ. काकू बोल, काकू.
बोल.
काकू काकू बोल. हा आहे ना, हिचा मुलगा आहे, है ना? आणि ह्याचे पप्पा कुठे गेले पूजा?
ते कामाला गेले. पप्पा कुठे गेले आपले?
हाय कर, हाय हाय कर, हाय.
फ्लँकीज दे, ते खाली ठेवून फ्लँकीज दे त्याच्यात.
हा.
बस, खाली बस आता.
तर गाईज, आम्ही जाणार आहेत उद्या Matheran ट्रिपसाठी. खूप दिवसानंतर परत एकदा आम्ही भेटलेलो आहोत सगळ्याजणी. उद्या तुम्हाला अजून नंदिनी पण बघायला भेटते ती आणि रितिका. तरी ऐश्वर्या कटअप झाली आहे कारण तिला वेळ नाहीये, तिचं बाळ आहे छोटंसं त्यामुळं.
तिचं बाळ. ते रडतं सारखं.
आणि हे बघा आमची इथं मस्ती चालली. खूप क्यूट आहे हे बाळ. मला आधी घाबरत होतं, नंतर मारायला लागलं, आता माझ्यासोबत खेळते.
बघू बघू, हे बघ, बघू. कुठे गेला?
तुझं पण मी बघ व्हिडिओ.
अरे बोला ना, मी व्हिडिओ चालू केला की शांत बस.
मला माहितीच नाही, नाही मी बोलली असती.
बोल.
24/7 किसी से डर लगता है. सोबत नाही बोलते.
सो गाईज, फायनली आम्ही कर्जत स्टेशनला पोहोचलो आहोत. तर गाईज, फायनली आम्ही कर्जत स्टेशनला पोहोचलो आहोत आणि ट्रेनमध्ये काही घ्यायला जमलं नाही कारण खूप गर्दी होती जास्त. तरी आम्ही जनरलच्या डब्यामध्ये नाही आलात, तर दुसरा डबा बुक केलेला त्यातच आलात. आणि रितिका आणि मी बसलो इथं मस्त ऊन घेत आणि नंदिनी आणि पूजा गेल्या तिकीट्स बघायला, त्या येतील आता, लोकल आहे आम्हाला. मग फायनली हिच्यामुळे कॅन्सल होणार होती ट्रिप, पण फायनली
पण मी आली आहे तुमच्यासाठी.
बघा तुमच्यासाठी आली. तर रितिका गेली आहे वडापाव आणायला. आम्ही नाश्ता केलेलाच नाहीये काय, तर भूक पण लागली खूप जास्त. मी इथं बॅगला लक्ष देत बसली आहे.
आणि खूप सकाळ सकाळ उठलो आम्ही आणि मी पूजाकडे राहायला आले होते, कारण तळेगावला मी जिथं राहते तिथं ही ट्रेन जी होती ना ती थांबतच नाही अजिबात. मग माझ्या एकटीचा प्रश्न होता, त्यामुळे मग ती म्हणली की माझ्याकडेच आहे, मग मी तिच्याकडे जाऊन थांबले. तर बघू आता खूप मजा येणार आहे. खूप दिवसापासून आमचं चाललं होतं की ट्रिपला जायचं, फायनली ती ट्रिप आम्ही म्हणजे सक्सेस झाली. आता बघू, आम्हाला कर्जतपासून ट्रेन आहे, लोकल आहे ह्याच्यासाठी नेरळसाठी. मग तिथून पुढे आम्ही जाणार मग माथेरान. तर काय ह्या लोकलमध्ये जायचंय आम्हाला.
तू आमची पळताना का नाही व्हिडिओ, काढताना व्हिडिओ घ्यायची ना आमची.
नाही पळाले. काढलं तिकीट?
हा?
तिकीट आणलं का?
हो काढली ये पटकन.
चला आमची लोकल चालली आहे. वडापाव पण खायचा आहे आम्हाला, घाई चालली आहे खूप जास्त. गाईज लोकल मध्ये बसलोय आम्ही आता, वडापाव आणलाय. खूप भूक लागली आम्हाला.
मेरे इधर भेज रहे हो क्या?
पोट भरून खा,
अच्छा या वडापाव खायला.
भूक लागली आहे. खा खा, तू खाऊन घे अगोदर. मस्त वडापाव घेतला आम्ही स्टेशनवरचा, बघूयात आता कसा आहे.
आपला आपला खामी नाही जाणार लाईन आहे ना,
नकोय पण तुझं तुझं तू खा.
ही बॅग कोणाची आहे? दोन वेळा चेंज करायचं. मग अमन लॉजला नाही, अमन लॉज फक्त पार्किंग आहे. आणि परत वेगळा जायचं. ठीक आहे चला, इथंच नाश्ता करू. तिकीट काढायचंय का टॉय ट्रेनचं?
ते 50 रुपयाचे तिकीट आहे, 50 रुपयामध्ये जाऊ दे, 100 रुपये घेतात.
कशाला?
गाई नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही.
काय सांगितलंय?
आम्ही आलोय आता नाश्ता करायला.
इडली सांबर, इडली वडा.
मस्त असं साऊथ इंडियन जेवण करणार आहे.
काय नाही अजून, काहीच नाही.
हे लोक इकडे बसलेत. नंदिनी खूप जास्त अभ्यास करतेय मेनू कार्ड वरती, खूप वेळ झालं. आता तिला हॉटेल टाकायचंय, बघतीये काय काय मेनू टाकावं लागतं. काय ऑर्डर केलं? काय ऑर्डर केलं
मी इडली, मी लाईट
तू?
मी ऑनियन
ऑनियन फॉरेनर आहे गाईज.
आता आलं की नाही?
तू काय ऑर्डर केलं का? तू आमच्यातलंच खाणार आहे?
मी तुमच्यातलंच शेअर करणार आहे. मला एवढी भूक नाहीये गाईज, मी फक्त कॉफी पिणार आहे.
हा आलेला आहे आणि इडली वडा.
इडली वडा मॅडम, आपका इडली वडा.
फॉरेनर
बघ ही वाजला गोलू मोलू झाली, आता बघितलं मी.
बघू शकता तुम्ही गाईज.
जॅकेट घातलं होतं ना मगाशी, आता बघ कशी दिसते.
आणि ही पुणेकर.
मग
अजून एक चहा मागवला गाईज, कारण पहिला चहा ना थंड होता आणि पिल्यासारखं पण वाटलं नाही. अजून ह्यांचा नाश्ता राहिलाय बाकी, माझा हार राहिला.
पूजा उरलेलं संपवते आमचं.
हा ते रितिकाचं राहिलेलं संपवतीये.
पैसे वाया. ते देऊ का तुला?
हे आहे नेरळ स्टेशनचं मार्केट.
मावशी, Matheran ला जायला गाड्या कुठे लागतात?
भाजी घेतेय सांग,
पुढे का? इकडे चला.
काही कळतच नाहीये कुठं जायचंय. हरभऱ्याची भाजी घेऊन जायची का ती ओलीवाली? आमच्या शेतात खूप असते,
आमच्या शेतात पण येते, पण ती ना कोवळी नाहीये, कोवळी पाहिजे.
आता थंडीची येतेच. माझं फेवरेट आहे सगळं.
चिंच
चिंच पण घे.
चिंच आहे का? चिंच आहे का?
हे बघ, हे बघ, ही वाली.
काय आहे हे?
ही नाही,
हे काय आहे?
ती नाही ती पाहिजे. कट करून बीट लावून द्या ना.
हे स्टार फुल कितीला आहे?
ते नाही बघ, लय आंबट लागत.
मला आवडतं हे. घे नाही पण हे चिंच आहे का ही?
10 रुपयाची द्या काका चिंच.
ही चिंच आहे का?
हा.
ही वाली घे ना.
ही पण चिंच आहे, ती घेऊया ना.
हा. हा, तीच घे.
हे बघ, ह्याला जास्त मसाले कधी पॅक केली का माहिती.
हा, आता केले पॅक. शिव्या नाही आहेत माझ्या. आमच्या गावातली लोक असेल भरपूर खायला.
हा, म्हणजे ते आजारी पडेल ना, नाजूक आहे ते.
अहो, तुमच्या सेफ्टीची आम्हाला पण काळजी आहे. आमच्या गावात येत आहे तुम्ही.
हे छान दिसतंय खरंच. गाईज, गॉगल घेतोय आम्ही. आम्ही आहे ना आता टॅक्सी करून जातोय वरती Matheranच्या तिथं.
ते नाही येणार, त्यांना बिल वगैरे नाही फक्त द्यायचं असतं.
आता नेरळमध्ये आहेत.
त्यांचं कोणतं स्टेशनला जायचं.
शॉपिंग घेतली, एक गॉगल घेतले आम्ही मस्तपैकी.
चांगलं चांगलं.
आता जाणार हॉटेलवरती परत, पहिल्यांदा फ्रेश होणार, नंतरच फिरायला जाणार आहेत. आणि तिथं स्विमिंग पूल पण आहे. ह्या मॅडम फोनमध्ये बिझी आहेत. आणि स्टेशनला, रेल्वे स्टेशनला आम्ही थांबलो बरं का 10-15 मिनिटं.
हा, मी 10 वाजता फोन करते, त्यांनी ओपन नसेल.
बापरे, खूप डेंजर आहे. 10-15 मिनिटं तिकीटसाठी थांबले. एवढी ऑर्डर, सॉरी, एवढी गर्दी होती तिथं. आम्ही कॅन्सल केलं आणि आता चाललोय टॅक्सी. ती रितिका बघा सगळ्यात पुढं. रितिका.
नाही नाही, तिलाच म्हणू, तूच दे पैसे आता, आम्ही नाही देणार.
नाही, तुझ्याकडून आहे ना फर्स्ट.
मी तुमची ट्रिप स्पॉन्सर करणार आहे.
चांगली गोष्ट आहे, तेवढेच आमचे पैसे वाचतील.
यो.
किती घाण स्मेल येतो इथं. बैठिये बैठिये.
मागं जावं लागेल ना, आता मागून आलो का?
बसलेलो आहोत सगळेजण आम्ही आता. चलो गाईज, अभी सीधा होटल पे जाएंगे.
चलो गाईज,
सॉरी, काय म्हणतात, welcome back म्हणते.
Hi guys, welcome to Matheran. नाही, इथं नेटवर्कच
ही बघा selfie queen once again. Last vlog मध्ये पण हिचं हेच चालू होतं. घेतलंय का? काय घेताय?
ना माझं देव 10 रुपये देव मॅडम. हम क्या लिया तुम्हारे पास?
गाईज, पूजा हरवली आहे.
गाईस, पूजाला शोधायला या.
मेकअपच्या नादामध्ये कुठे गेली काय माहिती. ते बघा आली.
अगं कुठे फिरत होती?
कुठे हरवली होती तू?
आमची पूजा भेटलेली आहे.
गाईस, येऊ नका तुम्ही आता, इथे ऑलरेडी खूप गर्दी आहे. तुम्ही आता अशी येऊन गर्दी करू नका प्लीज.
अरे
मी तर दिसायलाच पाहिजे यार उंच.
पूजा हरवली होती, पूजा भेटली, आता नंदिनी हरवली आहे. Once again, once more.
Guys, आमचे फ्रेंड्स हरवलेत परत, आता आम्ही त्यांना शोधतोय.
आमचे फ्रेंड्स हरवले.
ओरडा ना, आता सारखा आवाज द्या.
नंदिनी
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
जायचं का बा?
नको नको, तिघं जाऊ. बाय, अरे पण ते इकडे आले तर हिला भेटतील ना मग. ऐक ना, तू या बाय, ह्या मावशींपाशी थांब.
हा मग तेच ना.
इथं थांबतीस का तू? आम्ही बघून येतो. मग तू परत इथं थांब, आम्ही तिकडे बघून येतो.
लवकर या आपण.
ओके, तू प्रीती,
पूजा
नंदिनी खाली ये,
प्रीती इकडे बघ.
हे बघा, पोज दे पोज,
ती खाली आहे प्लीज.
प्रीती तसं नको करू, उड्या नको मारू, पडशील खाली.
पोज दे पोज. अरे अरे वरती, अरे कशी उड्या मारती,
नंदिनी खाली ये लवकर बाळा.
काय बघतीये वरतून टुकू मुकू.
आणि बांधतायत
ए कुठं गायब झालते तुम्ही?
तुम्हाला शोधण्यासाठी
आम्हाला वाटलं तिथं बसले तुम्ही. <laughs>
ई रिक्षासाठी खूप वेटिंग बघत.
Welcome to Matheran.
आणि तिचे फ्युचर, नंदिनी आणि तिचा फ्युचर.
प्लॅनिंग तुझी आहे.
नंदिनी तिकडे कोणाला बघते?
अवी पूजा, अवी पूजा आणि तिचं छोटस बाळ.
काय ग माझ्या आवीला घेते सारखी.
आणि तिचा नवरा.
आमाईला ना आता काय
पहिला ऐकवते.
नाही म्हणजे इथून जायचं का तिकडून जायचंय?
ए आमाई जीजी, तेव्हा इथून इथून तेव्हा काय आमाई जीजी.
ट्रॅक वरून फोटो काढता येईल.
अरे इकडे
सगळ्यांच्याच केसांचा प्रॉब्लेम आहे का?
गाईज खूप दमलोय आम्ही चालत चालत. ए किती लांब आहे अजून हॉटेल? की चालत जायचं आपल्याला?
अजून आपल्याला अजून तिकडे पोहोचायला 20 मिनिट्स लागतील वॉकिंग.
तिकडे
Have patience.
बापरे, अजून 20 मिनिटं चालायचं. ऑलरेडी आम्ही अर्धा तास चालत आलोय.
चालताना चालताना तिथे
हा
तिला कळलंच नाही मला.
गाईज खूप माकडं आहे तिकडं, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, कलरफुल माकडच, चष्मे घालून. हे बघा जादू
काय करू मग, जॅकेट ठेवू
जादू.
काय आहे, आपण चालत का चाललोय? मी दमली, माझं पोट दुखतंय.
हा. चल चल गाईज खूप दमले आता, इच्छाच नाही चालायची बिलकुल पण.
थांबा, वर चल म्हणा तसं.
रिक्षा आलाय, बघू जाते.
ती खाली चालली आहे.
अरे फुल आहेत सगळे, सगळे फुल आहेत रिक्षा पण.
रील मध्ये टाकू.
गाईज खूप जास्त दमलोय, लय गर्दी होती तिकडे, आम्हाला रिक्षाने यायचं होतं.
गाईस मी खूप दमली गाईस.
अजून 15 मिनिटं बाहेर.
कोण ओळखणार आहे आपल्याला? टाइमपास चाललाय.
चलो.
ब्लॉग चाललाय त्यांचा.
Vlog Divya's vlog.
काय ते डोंगर.
Divya's vlog. परत सोडून वरती नेलं तरी चालेल.
रिक्षा पण सगळे फुल भरलेले येत आहेत. एनर्जी आलेली आहे आता हिच्यामध्ये. चलो ए चला. धरू का अशी एक साईडनी? एक साईडनी धरू का?
नाही, बॅगच नाहीये ग मला.
तेच म्हणलं मी तिला.
नाही आहे.
हाय
द्या ना एक. पाणी आहे.
गाईज, वाट लागली, वाट चालून चालून एवढं चाललोय ना आम्ही, खूप जास्त पाय दुखायला लागलेत. आता कधी पोहोचते? अजून 1 किलोमीटर राहिले काहीतरी. जाऊ द्या, मज्जा पण येते, एन्जॉय होते फ्रेंड सोबत तेवढंच, कारण कामापासून तेवढंच फ्री. रोज तेच, उठा, काम करा, कामाला जावा, परत घरी या, घरी आल्यावर परत काम करा आणि झोपा, हेच चाललेलं डेली रुटीन. तेवढंच फ्रेंड सोबत फिरलं ना भारी वाटतं. हो ना नंदिनी?
खा ना पटकन.
हा बघा कसा आईस्क्रीम खातोय. कोण आहे हा?
तुझा भाऊ आहे.
नंदिनी आहे.
काही.
काय देणार आहे? पण तुला मी आधी गेला ना, आधी तुला स्विमिंग पूल मध्ये ढकलून देणार आहे.
पूजा येत आहे का नाही बघ.
पूजा, पूजे
6 minutes.
तुला आधी
नेक्स्ट मंथ नाही रे, आता कधी? अजून 6-7 महिन्यांनी.
गणपतीपुळे लय लांब आहे आपण.
तर डेंजर आले बस बाई. तिने दमली, पूजा पण दमली, उतावळी पूजा,
उतावळा नवरा रोड गेला.
उतावळा नवरा.
Come on guys. Come on.
Guys finally hotel आलेलं आहे, बघू शकता.
हॉटेल प्री माउंट आलेला आहे गाईस.
हे बघा,
हॉटेल प्री माउंट आलेला आहे गाईस.
एवढं दमून किती 1 तास चाललो असतील ना आपण तिथून.
2 तास.
बापरे, छान वाटतंय रे, वाव. आतमध्ये पण तसंच पाहिजे, फक्त क्लीन.
Wow, see, see, pool, see, pool.
मस्त आहे
ये घाण पाणी इथे.
Shut up.
You shut up.
यायचं नाही आपल्याला.
स्विमिंग पूल.
आंघोळ पण नाही करायची आहे.
करायची.
हे गरम पाणी असणार आहे.
पूजा, तू येणार आहे त्या पूलमध्ये.
बाप्पांचं दर्शन सर्वात आधी
मोबाईल मध्ये ना आपला.
ह्या स्विमिंग पूल मध्ये इथूनच पूजाला मी ढकलून देणार आहे. आल्यापासून नुसतं स्विमिंग पूल चाललंय हिचं. येऊ द्या आता. 1 तासानंतर नंदिनी तर खूप थकली आहे.
तर मस्त फ्रेश होणार जाऊन आधी आणि काहीतरी खाणार, खूप भूक लागली आहे. गाईज, पोहोचलो आहोत आम्ही रूममध्ये. आता आम्ही खेळतोय उनो उनो उनो. ह्या बघा मॅडम स्विमिंग पूलसाठी रेडी झालेले आहेत.
लाईट कमी काय? ए, आपल्या रूमचा दरवाजा उघडाच आहे, दिवा लावून प्लीज. मी कडी लावून आली आहे.
ए,
ए, मी नाही जात, माझे खूप पाय दुखतात.
कधी?
त्या रूम मध्ये उजेड येतो या.
आपल्या रूम मध्ये.
कोणत्या?
त्या रूम मध्ये उजेड आहे.
मी दोष पण आणला नाही.
आणलाय मी, सगळं आणलंय. मी आणलाय.
काय आली मग तोंड उचलून तू?
काहीच नाही आणलंय मी, फक्त मेकअप घेऊन आली आहे.
ती फक्त तोंड उचलून आली आहे.
अरे एक काय कसं खेळत सांग ना. हा, ते सांगते. ठीक आहे, पाच पाच खेळताना कळेल, असं नाही कळणार तुला.
ए, भारी वाले नाही, माझ्याकडे येल्लो कलरचं आहे.
अरे एक्सप्लेन कर. नाही कळणार. हे बघ, नंबर
ते ब्लॅक वाले पण खूप छान होतात आलेले.
ते नाही बघितले.
6 वर तू 6 किती पण असतील ना तुझ्याकडे, सपोज 5 बघ, हा 5 आहे आणि हा 5 आहे, तू 5चे असतील तर किती पण टाकू शकते, पण एक रंगाचा एकच टाकू शकते.
रेड आणि हे वाले आहेत माझ्याकडे.
आता सपोज 1 आहे आणि तुझ्याकडे ब्ल्यू 4 आहे तर तू 1 टाकू शकते. काहीच नाही कळलं म्हणून
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक।
म्हणते खेळताना खेळ. आणि this is फ्लिप उनो बरं का.
चला वाटा.
जर फ्लिपचं कार्ड आला, हे कार्ड आलं तर तुम्ही फ्लिप करून रिव्हर्स खेळायचं.
सगळ्यांनी. हा, सगळे कार्ड फ्लिप होते.
आणि
काहीच आम्ही आता उनो खेळली आणि आता आम्ही चाललोय जेवायला. खूप भूक लागली तर बसते थोडा वेळ. भारी वाटतंय कारण सगळ्या फ्रेंड्स एकत्र आल्या, खूप मज्जा मस्ती केली. व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप छान आहे.
ए, आपण आता फोटो काढू, बघू कसं दिसतंय अरेबियन पुडिंग. पुडिंग आहे, मला वाटलं ब्रेड वगैरे.
चल टेस्ट कर.
वेट वेट वेट, चमचे दे की आम्हाला. घ्या.
खा, कसं आहे सांग. चांगलं आहे? आवडलं? गाईज, आम्ही आलेलो आहोत आता रील बनवायला. रील शूट करणार आहेत आणि नंतर पूजा जाणार आहे स्विमिंग पूलमध्ये.
50 नव्हते झाले, 925.
तर गाईज, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि आम्ही सगळेजण आता शॉपिंगला चाललोय. पूजा गेली होती स्विमिंग पूलमध्ये आणि 2 रूम बुक केलेत आम्ही आणि ती चेंज करायला गेली होती. आम्ही तिच्या भरोश्यावर बसलो आणि ती बाहेर गेली निघून आणि आम्ही झोपून गेलो. कळलंच नाही कधी झोप लागली चौघींना पण. मग आता आवरलं पटकन आणि आता जातोय, काहीतरी शॉपिंग वगैरे करतो आम्ही. आणि मी हा अलिबागला घातलेलाच वन पीस घातला, कारण फिक्स नव्हतं वन पीसचं म्हणून मी आहे तोच घेतला. आणि शॉर्ट वन पीस आहेत माझ्याकडे सगळे आणि तेवढी थंडी आहे काय सांगायचं, म्हणून मी हा लॉंगवाला वन पीस घेतला मस्त. गाईज, आम्ही आलेलो आहोत शॉपिंग करायला आणि बघू शकता नंदिनी पण रेडी झालेली आहे आणि आम्ही सर्वांनी आज वन पीस घातलेला. मस्त शॉपिंग मॉल छोटासा.
नाही तर परत खाली जावं लागेल आपल्याला चहा कॉफी प्यायला. सकाळी पिली तिथं.
येडी आहे का काय?
तिथं डायरेक्ट उद्या पोहोचणार आहे आपण. बिस्किट खायचं का?
चहा प्यायला थांबलोय आता आम्ही सर्वजण.
चाय तीन
मी आहे, माझी मैत्रीण आहे, माझी
चपाती सोडली की मग राईसच ऑप्शन असतो.
गाईज, आमची आता शॉपिंग झाली आणि आता आम्ही संध्याकाळी जेवायला आलो डिनरला.
राईस सकाळी खातात.
मस्तपैकी व्हेज हॉटेलमध्ये आलोय. नॉनव्हेज खायचं होतं पण आज आहे एकादशी, त्यामुळे आम्ही स्किप केलं. उद्या खाणार संडेला.
तिकडच्या टेबलवर मस्त टेम्पटिंग दिसत.
तर काय घेतलं नाही शॉपिंगला, फक्त एक हे घेतलं चना मसाला चाट होतं ते.
असं बोलायचं का हो, त्या टेबलवाल्यांनी काय मागवलंय आम्हाला द्या.
त्यातच जाणार. कोणती कंपनी आहे दिली? टेबल क्लीन आहे सगळा. चला.
गुड मॉर्निंग गाईज. तर रात्री काय मी जास्त व्हिडिओ शूट नाही केला. आम्ही रात्री मार्केटमध्ये गेलो, जेवण वगैरे केलं छान आणि नंतर आम्ही उनो वगैरे खेळत बसलो. खूप मज्जा आली आणि व्हिडिओ काढायची इच्छाच झाली नाही, कारण खूप छान वाटत होतं सगळ्या फ्रेंडसोबत फक्त एन्जॉय करू वाटत होतं. मग काय मस्तपैकी आम्ही रात्री 1-1:30 वाजेपर्यंत गप्पाच मारत होते, एवढं हसलो. खरंच मैत्रिणींसोबत असलं ना वेगळंच असतं नाही का एक, खूप भारी वाटलं. आणि आता उठलोय, मला लेट उठायचं होतं पण 8:30पर्यंतच गरम पाणी होतं इथं. त्याआधी 10पर्यंत बोलले पण 8:30पर्यंतच होतं. मग पटकन उठले 7 वाजता, अगोदर आंघोळ वगैरे करून घेतली. आता ते आवरतात बाकीच्या पोरी आणि नंतर मग आम्ही जाईल नाश्ता चहा करायला. आणि खूप भारी वाटते इथं, मस्त कोवळं ऊन घेत बसली आहे मी. भारी आहे माथेरान, म्हणजे हा रिसॉर्ट आहे ना खरंच खूप छान भेटला आम्हाला. छान भेटला म्हणजे कमी पैशात तर चांगलं भेटलं. प्लॅन आमचा सक्सेस झाला. आता निघू आम्ही थोड्या वेळाने. आमचं चेकआउट आहे 10 वाजता, 10:30ला आहे काहीतरी, तेव्हा निघू आम्ही. तर गाईज इथं तयारी चालली आहे, आम्हाला जायचंय आता. आज 12 वाजता ट्रेन आहे, पण आधी आम्ही नाश्ता करणार आहे. सगळ्यांनी आवरलेला आहे.
Hi guys, good morning.
Good morning बोल मॅडम.
सगळंच तयारी चालू होते.
Madam good morning.
Good morning.
बघा किती बिझी आहे, लक्ष पण नाहीये माझ्याकडं.
अरे माझं सामान दिसत नाहीये.
एवढी मोठी बॅग घेऊन आली आहे.
अच्छा ते ग्लव्स ह्याच्यात टाक ना कोण ना कुठेतरी.
हाय पूजा, आवरलं तुझं झालं इकडे? सो गाईज निघतोय आता आम्ही. आमचं झालेलं आहे चेकआउट. आधी नाश्ता करून घेणार आहेत आम्ही. बॅग्स इथंच ठेवून देणार. मी काहीतरी खाऊन घेतो आधी. आणि खूप ऊन पडलंय, सकाळी एवढी थंडी वाजत होती आणि आता गरम होते, खूप हाल होणार आहेत. इकडे रेडी झाले सगळे.
तर गाईज निघतोय आम्ही आता फायनली. बघू शकता आम्ही खूप सारे फोटोशूट केले, ते इंस्टाग्रामला मी टाकणार आहे. ते माझं प्रायव्हेट अकाउंट आहे, तुम्हाला त्यावरती तर नाही भेटणार, पण मी यूट्यूबला व्हिडिओ बनवले आहेत, रील वगैरे ते टाकते मी. छान होतं, मज्जा आली खूप जास्त इथं. परत येऊ. नेक्स्ट ट्रिप कधी काढायची गाईज?
Next month.
कधी?
गाईज, नेक्स्ट मंथ आम्ही एक ट्रिप प्लॅन करणार आहे.
कुठे?
Please join us. No, it is a secret.
हा, तेव्हा परत तुम्हाला जिवंत आहेत.
कितीला
किती लास्ट एवढं?
एक सेट पण
भाजी बनती का त्याची?
जंगली भाजी आहे गाईज. चला
39ला वेट मी सांगते.
गाईज, मी मिसळ पाव मागवले.
तर बाहेर आली होती.
पाव बघा किती मोठे आहेत.
मी बोलते तुला, सांगते.
गाईज माकड बघा किती छान आहे, कसं बसलंय छोटस पिल्लू घेऊन. इकडे पण आहे, चोर आहे, चोर आहे हा, चोर माकड आहे हा, चोर आहे हा, चोर. हे बघा, हे बघा कसं खवळतो तिला.
तो बिचारा येऊन खातोय मला.
हे दुसरं पण आलं, हे बघा इकडं किती छान आहे. म्हणजे काय बघतात आम्हाला, असे खाऊ पण देत नाही, पोट फुगल आमचं.
फोन घेऊन गेला आपला तर.
हेलो आंटी जी. चलो गाइस, फाइनली हम जा रहे हैं हमारे घर पे. सो कशी होती ट्रिप आपली?
मस्त गाईज, आम्ही खूप एन्जॉय केले आणि आम्ही खूप शॉपिंग पण केलेलं आहे.
जाऊ वाटत नाहीये ना आता वापस?
हे बघा, आता घरी जायची तर इच्छा नाही आमची, पण काय करावं, जावं लागणार आहे.
हा ना, उद्या जॉबला जायचं सर्वांना, सर्व जॉब वाले.
उद्या जॉब ऑफिसला जायचंय आम्हाला.
चलो बाय, भेटूया ट्रेन मध्ये. आता ट्रेन आहे आमची. आम्हाला टॉय ट्रेन मध्ये जायचं होतं पण तिचं काही तिकीट भेटलं नाही, खूप गर्दी आहे कालच्या सारखं, त्यामुळे आम्ही आता कॅब करूनच, रिक्षा करूनच जाणार आहेत. चलो गाईज, एवढा गोंधळ झालाय ना काय सांगू. हे बघा बॅग, आम्ही निघलो कधी 11:30 वाजता आम्ही निघलो होतो. रिक्षाची तिथं लाईन लावली, खूप गर्दी होती जास्त. तिथं पण रिक्षावाल्यांची तिथं भांडणं चालू झाले खूप जास्त, मध्ये शिरत होते सगळे. त्यामुळं मग आम्ही काय केलं, नंदिनीला आणि पूजाला Toy train कडे पाठवलं तिकीट काढायला.
Toy train.
तिथं पण खूप गर्दी होती. पण आता ती दुसरी जी ट्रेन भेटाय ती दोन लाईन, आता वाजले 1. तिकड पण नंबर लावून ठेवला, जिकडे जागा मिळणार आहे ना तिकडेच आम्ही जाणार होतो.
जाएगा एक बाहेर.
पण आता ट्रेनचं तिकीट भेटलंय आणि एक तास झाला आम्ही लाईन मध्ये थांबलेलो, तिथून रिटर्न आलो, अर्धी लाईन आलती आमची. आता जातोय, एक ट्रेन आली, आता ही ट्रेन गेली ना मग दुसरी ट्रेन आहे आम्हाला दाखवते. बघा आमचा पसारा, एवढे सामान आणले आम्ही, एवढे बॅग, एक दिवसाची ट्रिप. आणि ह्या दोघी इथं थांबल्या होत्या आणि आम्ही दोघी तिकडे थांबलो होतो.
गर्दी बघा गर्दी. बॅग बघा ही. कुठे आहे का आपल्याला कुठे जायचं?
टॉय ट्रेननी इथपर्यंत. आता इथून आम्ही कॅब करून जाणार कर्जत, सॉरी नेरळ स्टेशन पर्यंत.
दिव्या, आपला हा व्लॉग कधी पोस्ट होईल?
ट्रेन पकडणार. काय माहिती आता कधी पोहोच होईल.
लवकर लवकर पोस्ट कर. आपण काय काय फन केली ते व्लॉग मध्ये दिसलं पाहिजे.
लवकरच करणार आहे. सो आता मग एवढं ट्रॅव्हलिंग करायचं आहे आणि तिथून मी तळेगावला उतरणार. ह्या बाकी जिथं उतरतात तिथं. काय
मी सकाळी कैरी आणि स्टार फ्रूट खाल्लं होतं गाईज, आता मला काही इच्छा नाहीये खायची.
खूप आंबट खातोय आम्ही आल्यापासून.
शो the camera. इच्छा नाहीये खायची.
खा खा पूजा, अजून खूप ट्रॅव्हल करायचं आहे आपल्याला. जेवण तर भेटलं नाही आम्हाला, आम्ही फक्त नाश्ता केलाय सकाळी. नाश्ता पण जेवण आम्हाला भेटलं बरं का चांगलं. लास्ट टाइम मी आलते ना, खूप बकवास जेवण भेटलं होतं, त्यावेळेस छान भेटलं.
अरे नाही, खरंच नको. पेरू नाही.
कसं आहे हा पेरू आहे ना साईडला ठेवा.
मी हे घेतलं,
मला आलं तसं.
हे घेतलं गाईज. काल मी घेतलं होतं आणि एक माकड अंगावरतीच येत होतं माझ्या, मग मी सगळं फेकून दिलं ते.
येडी आहे तू.
बाई चावलं असतं तर उवा काढत बसत ते. उवा नाहीत माझ्या डोक्यात.
माझीच नावाची गाडी आहे.
कसं वाटतंय? कसं वाटतंय ट्रेन मध्ये बसल्यासारखं वाटतंय ना?
गाईज, आम्ही मागे बसलोय आणि माझं इथं डोकं दुखलेला आहे खूप जोरात आणि मला ते दुखत आहे.
तुला पुढे यायचं असं तर येऊ शकते उडी मारून.
ठीक आहे. नको असू दे.